कोणाची कोणतीही सबब ऐकून घेतली जाणार नाही. दुसरी बाब, आपण ही लिलाव प्रक्रिया खुल्या स्वरूपात आणि इन कॅमेरा जाहीर करत आहोत. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना त्यांच्या काही वेगवेगळ्या शंका असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, त्या मांडण्यासाठी वेगवेगळे फोरम्स आहेत. त्यामुळे लिलाव प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मध्ये कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा गोंधळ घालण्यास सुरुवात केली, कुठल्याही प्रकारचा अडथळा आणण्यास सुरुवात केली, त्याच्यावर तात्काळ शासकीय कर्मचाऱ्यांच्या आदेशाचा अवमान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, त्याचबरोबर शासकीय कामात अडथळा आणि गोंधळ कलम तीनशे त्रेपन्न जे की नॉन बेलेबल आहे, म्हणजे त्याची दिवाळी पण आज जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे एकदा प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कुणीही गोंधळ घालायचा नाही. ही बाब मी याच्यासाठी सांगतोय, तुम्हाला उपलब्ध वेगवेगळे फोरम्स आहेत, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी अपील करू शकता, वेगवेगळ्या ठिकाणी याचिका दाखल करू शकता. पण ही प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये बिनअटी शर्तीच्या अधीन राहून सुरू होत आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि दिलेला फायनल कॉलचा कालावधी पाच मिनिटे समाप्त झाला मी असं जाहीर करून आजच्या या प्रक्रियेसाठी उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, माननीय सर्व गटनेते सर्वांचं मी स्वागत करतो. यशस्वी, त्याचबरोबर जे नोंदणीकृत डिपॉझिट धारक आहेत त्यांचंही स्वागत करतो. नगरपालिका कर्मचारी, पत्रकार बांधव, बंदोबस्त पोलीस सर्वांचं स्वागत करतो. यानंतर पुढील सूत्र नगर परिषद प्रशासनाकडे मी सुपूर्द करतो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. हो, एक मिनिट थांबा. आजच्या लिलाव प्रक्रियेचे प्रमुख आदरणीय प्रांताधिकारी साहेब, आशय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, शिव मॅडम, आमचे सहकारी नगरसेवक व लिलाव प्रक्रियेमध्ये सर्व सहभाग घेणारे आमचे बांधव, मला प्रांत साहेबांना एक शंका विचारायची आहे. आणि आता जर लिलाव प्रक्रिया आली, काल कलेक्टर साहेबांचा जो आदेश आला त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं की आमची लिलाव प्रक्रिया जरी झाली तरी पुढील आदेश होईपर्यंत ताब्यात देण्यात येऊ नये, तर हा किती लांब होऊ शकतो त्याचा कालावधी? हो, तरी जास्त विलंब जर झाला तर त्याला काय? तीन आठवडे. ठीक आहे, thank you.
आपल्या तालुक्याचे माजी मंत्री कैलासवासी बापूसाहेब के एम पाटील या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या लिलावा प्रसंगी उपस्थित असलेले पाचोरा तालुका शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय नानासाहेब, आपल्या विभागाचे उपविभागीय अधिकारी आदरणीय कर्दे साहेब, नगर विकास विभागाचे राणे साहेब, आपल्या शिव मॅडम, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाचोरा तालुक्यातील सर्व सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार मित्र, सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, बांधवांनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की या पाचोरा शहरामध्ये या कॉम्प्लेक्सचा लिलाव होऊ नये, याच्यात अनेक अडचणी याव्या अशा काही विघ्न संतोषी लोकांनी केलेल्या वेगवेगळ्या याला याला सुद्धा आपण न घाबरता न डगमगता पाचोरा नगरपालिकेवर, प्रशासनावर, आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही सहभागी झाला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, आजपर्यंत कदाचित मागच्या काळात मला माहित नाही, पण वीस वर्षापासून मी या तालुक्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहे, पण आजपर्यंत अशा पद्धतीने ओपन ऑप्शन घेऊन कुठल्याही प्रशासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीची ओपन ऑप्शन आजपर्यंत ठेवलेली नाही. अनेकांनी खाली टेबला खालून दुकानं घेऊन किंवा अनेकांना दिले, पण आज या पाचोरेकरांना शंभर टक्के ओपन ऑप्शन मध्ये सहभागी होण्याचा मान या आपल्या पाचोरा नगरपालिकेच्या प्रशासनाने दिला. काल रात्री अकरा बारा वाजता माझी सगळ्या पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की ही अशा पद्धतीने आपण देखील बातम्या टाकतो, कारण आपण जर का एखाद्या बँकेचं कर्ज घेतलं तर आपण एकही पूर्ण आजपर्यंत मला वाटतं नव्याण्णव टक्के लोकांनी बँकेचं पूर्ण प्रकरण वाचलेलं नसेल. आपल्याला फक्त कर्ज मंजूर केलं एवढंच आपण वाचतो. त्या पद्धतीने त्याच्यामध्ये दिशाभूल करण्याचा काही लोकांनी रात्री बारा वाजेपर्यंत प्रयत्न केला. मी काही मीडियावाल्यांशी रात्री बोललो, हे योग्य नाही. हे नगरपालिकेचं उत्पादनाचं हे स्रोत आहे. काही लोकांना असं वाटतं की हे उत्पन्न मिळू नये, या शहराचा विकास होऊ नये, ह्या काही तीनशे लोकांनी आज सहभाग नोंदवलेला आहे, यांना हे दुकानं मिळू नये, असा जो काही प्रयत्न काही लोकांनी केला. मी रात्री जिल्हाधिकारी महोदयांशी बोललो, त्यांनी देखील हे सगळं क्लिअर केलेलं आहे. आज हे संपूर्ण सुंदर असा कॉम्प्लेक्स या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्या सगळ्यांच्या माहिती करता कोणीही निश्चिंतपणे न डगमगता, कुठलीही शंका कुशंका ही डोक्यात न घेता शंभर टक्के आपण सहभागी व्हा, बिनधास्तपणे ह्या लिलाव लिलावाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे मी या तालुक्याचा आमदार या नात्याने आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. यापुढे जे काही गोष्टी आहेत या शॉपिंग कॉम्प्लेक्स कम्प्लेशन सर्टिफिकेट आपल्याकडे आहे, थर्ड पार्टी ऑडिट आपल्याकडे आहे, या सगळ्या गोष्टी सगळं कलरिंग आपलं झालेलं आहे, प्रत्येकाला शटर लावलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची त्रुटी या शॉपिंग कॉम्प्लेक्स मध्ये राहिलेली नाही. त्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत मग ते फायर फायर सेफ्टीचा जो विषय आहे, आपल्याला हे दुकान मुळातच एक महिन्याची मुदत आपल्याला पैशांकरता दिली गेलेली आहे आणि एक महिन्याच्या आत तुमचा पैसा जमा होऊन तुमच्या ताब्यात दुकान मिळेपर्यंत एक नया पैशाचं सुद्धा काम या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं अपूर्ण राहणार नाही असं मी नगरपालिकेच्या वतीने आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि आपण सगळ्यांनी निश्चिंतपणे या लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवून एक अतिशय पारदर्शकपणे या कामकाजामध्ये सहभाग घ्यावा अशी आग्रहाची विनंती करतो. मी प्रशासनाला विनंती करतो, आपली आग्रहाची वेळ होती, आपण तात्काळ याला सुरुवात करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टोकन नंबर दोनशे बासष्ट, बारा लाख रुपये. हॅलो, टोकन क्रमांक एकशे तीन, अठरा लाख वीस हजार. गाळा क्रमांक पंचवीस करिता बोली रक्कम अठरा लाख वीस हजार रुपये. टोकन क्रमांक एकशे तीन. गाळा क्रमांक पंचवीस करिता टोकन क्रमांक एकशे तीन, अठरा लाख वीस हजार, अठरा लाख वीस हजार एक वार. गाळा क्रमांक पंचवीस करिता बोली लावलेली आहे टोकन क्रमांक एकशे तीन यांनी बोली रक्कम आहे अठरा लाख वीस हजार एक वार. टोकन क्रमांक एकशे तीन, अठरा लाख वीस हजार दोन वार. गाळा क्रमांक पंचवीस करिता बोली रक्कम अठरा लाख वीस हजार दोन वार. अठरा लाख वीस हजार दोन वार. गाळा क्रमांक पंचवीस करिता अजून इच्छुक असलेल्यांनी बोली रक्कम वाढवावी. टोकन क्रमांक एकशे तीन यांनी अठरा लाख वीस हजार ही सर्वोत्तम बोली बोललेली आहे. अठरा लाख वीस हजार दोन वार.
अठरा लाख वीस हजार दोन वार. टोकन क्रमांक एकशे तीन, गाळा क्रमांक पंचवीस, अठरा लाख वीस हजार तीन वार.
नवीन घर बांधत आहेत ना? मग विचार कशाला? पाचोरा भडगाव तालुक्यात लाभलेल्या चे भव्य असे शोरूम ओम लक्ष्मी सिरामिक. आमच्याकडे सर्व प्रकारचे ceramic tiles, marble, granite, Kota, Kadappa, sanitary ware, Alardite स्वस्त दरात मिळेल. ठिकाण राजीव गांधी कॉलनी स्टॉप, भडगाव रोड, पाचोरा. प्रोपा सूरज संजय वाघ. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठावन्न पंचावन्न पंचावन्न, सत्त्याण्णव सदुसष्ट वीस झिरो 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 सात. आजच संपर्क साधा.